Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
काल झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत हिंगणघाट शहरातील पिंक बुथ ठरले आकर्षणाचे केंद्रबिंदू. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शन तत्वावर मतदानाचा टक्का वाढवण्याकरिता आकर्षक मतदान केंद्र बनवण्यात आले होते. हिंगणघाट विधानसभा क्षेत्रातील सहाय्यक निवडणूक अधिकारी शिल्पा सोनाले यांच्या मार्गदर्शनात अनेक संकल्पना राबवण्यात आल्या होत्या. त्याच अनुषंगाने हिंगणघाट शहरातील सेंट जॉन हायस्कूल या ठिकाणी महिला बहुसंख्य परिसरात पिंक बूथची निर्मिती करण्यात आली होती. या पिंक बूथचे संचालन निवडणूक प्रक्रियेदरम्यान महिलांनी केले. यावेळी पिंक बूथला आकर्षक अशा पिंक रंगाने सजवण्यात सजावट करण्यात आली होती. यावेळी बूथवर कर्तबगार महिलांचे फोटो लावून महिलांनी कर्तबगारी बजवावी असा संदेश सुद्धा देण्यात आला होता. या ठिकाणी सुंदर अशी रांगोळी आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरली होती. या मतदार केंद्रात मतदात्यांचे स्वागत सुद्धा सांस्कृतिक कार्यक्रमाने करण्यात आले. सहाय्यक निवडणूक अधिकारी शिल्पा सोनाले यांच्या नेतृत्वाखाली अथक परिश्रमाने या पिंक बूथची निर्मिती करण्यात आली होती. त्यामुळे हिंगणघाट विधानसभा निवडणुकीत हे बूथ आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले आहे. एस के एस न्यूज करिता हिंगणघाटवरून योगेश लखोटे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.